इकडे तुम्ही बघू शकता सिक्क्याच्या इकडे निशाणी आहे, तर इकडे सिक-, शिक्का चिपकतो. तर हे सगळ्यांची जे नावं आहेत, जे अध्यक्ष आहेत या मंदिराचे. इतर प्राईज वगैरे काय नाही ना, इच्छेनुसार देऊ शकतो. अच्छा अच्छा ओके. तर मित्रांनो इकडे मी रोपवेची प्राईस बघितली, दोनशे पन्नास रुपये प्राईस. तर नमस्कार मित्रांनो, मी आहे Suyog Mahadik, तुमचा मराठी युट्यूबर. सध्या मी आहे गोरेगाव स्टेशनला उभा आहे. तर आज मी मित्रांनो जाणार आहे विरारला, Jivdani टेम्पल म्हणून आहे, ते टेम्पल मी एक्सप्लोर करणार आज. नो वाजलेत वन फिफ्टी फोर, म्हणजे दोन वाजायला आलेत, आसपास दोन वाजलेत. ठीक आहे. तर हा बोरिवली स्टेशन आहे, ह्या ट्रेनमधून मी उतरलो जस्ट. सॅटर्डेची क्राऊड तुम्ही बघू शकता, आहे क्राऊड आहे, म्हणजे विकेंड आहे, थोडीशी कमी क्राऊड आहे. तर ह्या ट्रेनमधून मी जस्ट उतरलो. तर आपण पुढचा प्रवास सुरू करूया. ओके. तर मित्रांनो आता मी सध्या उतरलेलो आहे बोरिवली स्टेशनला. खूप म्हणजे खूप ऊन आहे, ऑफकोर्स उन्हाच्या दिवसात खूप ऊन आहे. तर आपल्याला जायचं आहे विरारला, कारण जे Jivdani mandir आहे ते आहे विरारला. तर मी दोन नंबर प्लॅटफॉर्मवर उतरलो आहे, बोरिवलीच्या दोन नंबर प्लॅटफॉर्मवर उतरलो आहे. तर इकडून मी क्रॉस करून जाणार, जी विरारला जी ट्रेन भेटेल ना त्या ट्रेनमध्ये मी बसून जाणार आहे. I think असा फॅन तुम्ही बघितला असेल प्लॅटफॉर्मवर, तर बघू शकता. ॲक्च्युली असे फॅन्स प्रत्येक प्लॅटफॉर्मवर लावण्यात आलेले आहेत. तर हा एवढा मोठा फॅन आहे, म्हणजे पूर्ण हे जेवढे पण प्लॅटफॉर्मवर माणसं आहेत सगळ्यांना हवा लागते या फॅनची. ओके. तर मित्रांनो आपण विरार स्टेशनला पोहोचलेलो आहोत. जो आपला कंटेंट आजचा असणार आहे की मी आज तुम्हाला मंदिर एक्सप्लोर करणार आहे, जे Jivdani mandir विरारला आहे. तर मी आता विरार स्टेशनला आहे आणि आता बघूया आपण ऑटोची प्राईस काय आहे, इथून ऑटो किती घेते, शेअरिंग घेते, सिंगल प्राईस घेते. तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेन, म्हणजे तुम्हाला कळेल आता एका ऑटोची प्राईस काय आहे, सिंगल पर्सन की शेअरिंग जाते. ठीक आहे. तर हा व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत बघा. हा जर व्हिडिओ आवडला असेल ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. तुम्ही जसं विरार ईस्टला आलात ना, हा ईस्टचा एरिया आहे, तर तुम्ही बघू शकता इथून तुम्हाला एक्झिट भेटेल. हा एक्झिट आहे, इथून प्लॅटफॉर्मवर तुम्ही आलात तर हे सगळे ऑटोज, हा ऑटो स्टँड आहे. ठीक आहे. तिकडे ऑटोज लागलेले आहेत, मल्टिपल ऑटोज लागलेले आहेत. एका ऑटोची आपण प्राईस विचारूया जीवदानीला, एका म्हणजे काय शेअरिंगची प्राईस काय काय ते विचारूया आपण.
किती आहे? वीस रुपये पर पर्सन, वीस रुपये.
पर पर्सन वीस रुपये.
आणि सिंगलची एका माणसाची?
सिंगल पर पर्सन वीस रुपये सीट आहे.
हा
फोर सीट घेऊन जातो, फोर या फाय सीट, तर त्याचे किती शंभर रुपये होतात.
अच्छा
एकाचे वीस रुपये तर पाच जण घेऊन गेले तर शंभर रुपये होतात.
हा
आणि जर सिंगल डायरेक्ट घेणार तर ऐंशी रुपये होणार.
अच्छा. आणि सिंगल गेलं तर शंभर रुपये, ऐंशी रुपये.
ते बघ, ते बघ मध्ये दिसतंय ते बघ.
हा समजलं. पहिलं चढून जायचे, चालत जायचे ना माणसं.
हा, आता रोप रोपवे केले.
आता काय केलंय? कडक रे बघ, आपल्याला त्या साईडला जायचं, इकडे ते मंदिर आहे, ठीक आहे. ते बघ तिकडे ओम लिहिलंय, ते डोंगरावरच एक ओम लिहिलंय. आणि हा मार्केट आहे, हा जीवदानीच्या खालीच ह्या लोकांनी एक म्हणजे पुढे मंदिर आहे आणि खालीच मार्केट आहे. तर या मित्राने मला इकडे येऊन सोडलं आणि थोडी माहिती दिली मला. असे बाजूला काही दुकानं आहेत, ठीक आहे. जर तुम्हाला काही घ्यायचं असेल आतमध्ये, म्हणजे काही दान करायचं असेल, फुलं वगैरे घ्यायचं असेल तर तुम्ही इकडून घेऊ शकता. ओके, तर मित्रांनो मी मध्ये फुलं वगैरे घेतलेत. इकडे ॲक्च्युली जे पायऱ्या आहेत, मला ऑटोवाल्यांना सांगितलं, जी इन्फॉर्मेशन त्यांनी सांगितलं की तेराशे चौदाशे काहीतरी पायऱ्या आहेत. जर तुम्ही पायऱ्या नाही गेला तर तेराशे चौदाशे पायऱ्या चढाव्या लागतील. मित्रांनो हे आहे समोर Jivdani mandir, ठीक आहे. तर आपल्याला जायचं आहे इकडून. आणि इकडे पण एक स्टॉल आहे, श्री गणेश पूजा साहित्य. तुम्हाला काय साहित्य पाहिजे असेल तिकडून इकडून भेटून जाईल. तर पायऱ्याने जर तुम्हाला जायचं असेल ना मित्रांनो, तुम्हाला इकडून एंट्री घ्यावं लागेल पायऱ्यांनी. तेराशे चौदाशे पायऱ्या आहेत. आणि जर रोपवेने जायचं असेल तर ह्याच्यात जर रोपवेने म्हणजे रोपवेने जायचं असेल तर राईट साईडलाच इकडे आहे, इकडून एंट्री आहे रोपवेसाठी. मित्रांनो तुम्हाला रोपवेसाठी ह्या रूट ह्या रोडने जावं लागेल रोपवेसाठी. म्हणजे तुम्ही शिडाने गेलात तर तुम्हाला वेळ लागेल. जर तुम्हाला लवकर दर्शन घ्यायचं असेल तर रोपवे बेस्ट आहे. आता बघूया प्राईस काय आहे रोपवेची. Jivdani फ्युनिक्युलर रोपवे प्रवेश एंट्री इकडून आहे, तर आपण जाऊया. ओके, तर मित्रांनो हे तुम्ही बघू शकता चप्पल स्टँड आहे इकडे. तर तुम्हाला शूज वगैरे इकडे काढायचे आहेत. तर मी प्राईस वगैरे विचारली, तर तुमच्या इच्छेनुसार जर तुम्हाला द्यायचे असेल तर तुम्ही त्याची प्राईस देऊ शकता. इतर प्राईस वगैरे काय नाही ना, इच्छेनुसार देऊ शकता.
तुमच्यावर आहे.
अच्छा अच्छा अच्छा, ठीक आहे. तर मित्रांनो आपण रोपवेने जाणार आहोत, तर ही एंट्री आहे इकडून. तर इकडे इन्फॉर्मेशन लिहिलेले श्री Jivdani देवीस्थान विरार, तालुका वसई, पालघर. तर हे सगळ्यांची जे नावं आहेत, जे अध्यक्ष आहेत या मंदिराचे, त्यांची नावं आहेत. तर आपण जाऊया आतमध्ये.
हे इकडे समोर देणगी कक्ष आहे. इकडे जीपे अलाउड नाही आहे, कॅश अलाउड आहे. कॅशने तुम्ही पेमेंट करू शकता. आणि ही मी तिकीट काढलेली आहे दोनशे पन्नास अशी काहीतरी तुम्हाला प्रिंट भेटते. तर आपण रोपवेचा प्रवास सुरू करूया. तर मी इकडे एक विचारलं रोपवे किती किती वेळाने येते. I think पाच दहा मिनिटांने एक त्यांचं रोपवे जे रोपवेने जो ट्रॅव्हल ट्रॅव्हल होतो तो पाच दहा मिनिटांनी रोपवे येत असतो. बघू शकता ही क्राऊड आहे, पब्लिक आहे आणि हा इथे तिकीट चेक करतोय प्रत्येकाची. सगळे रोपवेवाले पब्लिक आहे. आणि हा इकडे एक मस्त फॅन लावलाय, गरमीचा क्लायमेट आहे, हा फॅन आहे मोठा. तर मित्रांनो असे मल्टिपल रोपवे लावले त्या लोकांनी, तर कुठल्या तरी एका रोपवेमध्ये जागा भेटणार, तुम्ही बघू शकता मल्टिपल रोपवेवर लावलेत. ओके, तर भावांनो तुम्ही तिकीट घेतल्यानंतर आहे ना तुम्हाला दोन प्रवासाने जावं लागतो. एक तुमचा रोपवे, रोपवेला थोडासा वेळ लागतो, I think थोडासा नाही जास्त वेळ लागला मला, दहा पंधरा मिनटं रोपवेमध्ये आम्ही बसलो आणि ती रोपवे सुटायला दहा पंधरा मिनटं गेले. त्याच्यानंतर लिफ्ट आहे, दोन लिफ्ट आहेत, त्या लिफ्टमध्ये तेच रोपवेमध्ये येणारी माणसं त्याच लिफ्टमध्ये जातात. आणि त्या लिफ्टमधून जस्ट मी आता आलो आहे आणि लिफ्टच्या तुम्ही वरती गेलात त्याच्या वरती आल्यानंतर जो व्ह्यू आहे तो व्ह्यू एकदा बघून घ्या, अमेझिंग व्ह्यू आहे, तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो इकडून पूर्ण विरार दिसतो, हा बघा तुम्हाला पूर्ण विरार दिसेल इकडून, हा पूर्ण विरार दिसतो. मी पण हा व्ह्यू बघून शॉक आहे. Jivdani mandir आतमधून असं दिसतं. तर बघू शकता, आपण घेऊया आता दर्शन, दर्शनाला सुरू करूया. I hope आतमध्ये कॅमेरा वगैरे अलाउड असेल.
तर मित्रांनो, इकडे शिड्या पण आहेत. ॲक्च्युली ही जी पब्लिक आहे, काही पब्लिक शिड्यांनी आले, काही रोपवेने आले. तर जसं तुम्हाला मी बोललो तेराशे चौदाशे शिड्या आहेत. तर आपण ॲक्च्युली इकडे अलाउड नाही आहे, आतमध्ये मोबाईल वगैरे अलाउड नाही आहे, पण तरी पण मी थोडा बाहेरचा शूट तुम्हाला दाखवतो. बघा इकडे ही सगळी सिटिंग अरेंजमेंट आहे. ठीक आहे. तर बघा इकडे ॲक्च्युली जेवढे पण दर्शनाला लोक येतात ते इकडे आराम करतात थोड्या वेळासाठी. हा एक टॉप आहे, एकदम वरच्या साईडला आहे. ठीक आहे. आणि इकडे एक मंदिर आहे छोटंसं, हे बारोंडा देवीचं मंदिर आहे, बारोंडा देवीचं मंदिर आहे. आणि इकडे तुम्ही वरच्या साईडला आला तर काही स्टॉल्स पण आहेत इकडे. तुम्हाला पॉपकॉर्न्स वगैरे खायचे असेल, चहा वगैरे प्यायचे, चहाचं पण टी स्टॉल इकडे आहे, या लोकांनी बनवलंय. तर खाण्यापिण्याची सोय आहे. आणि इकडे काही सारीचा एक स्टॉल आहे इकडे. ॲक्च्युली हा दगड आहे, तर इकडे इकडे लिहिलंय बघा, इथे पैसे चिपकवतात, म्हणजे इकडे पैसे चिपकवण्यात येतात. आता सध्या मला एक पण कॉईन दिसत नाही इकडे. ॲक्च्युली हा जो शिक शिक्का इकडे चिपकवला जातो, चिपकला इकडे बघा राऊंडमध्ये. हे बघा इकडे तुम्ही बघू शकता सिक्क्याच्या इकडे निशाणी आहे, तर इकडे शिक्का चिपकतो. तर आम्ही एक काढून बघतो ॲक्च्युली. ओके, तर हे एक मंदिर आहे मित्रांनो. हे एक सुंदर मूर्ती आहे आतमध्ये, काल भै भैरवची मूर्ती आहे. आणि मित्रांनो हे जे मंदिर आहे महाकाली देवीचं टेम्पल आहे इकडे, त्याची मूर्ती आहे आतमध्ये. इकडे प्रसादाचं स्टॉल आहे, जर तुम्हाला प्रसाद वगैरे घ्यायचा असेल तर तुम्ही इकडून घेऊ शकता. सगळ्या प्रकारचे प्रसाद भेटतील इकडे. हे कितीला यायचं एक पॅकेट? शंभर रुपये. अच्छा. आणि हे पेढ्यांचं पॅकेट कितीला आहे? एक मला पाहिजे. हा एक द्या ना, जीपे चालेल काय? एक हे द्या. आणि अजून हे, हे कितीला बोला? शंभर. हे द्या एक.
तर मित्रांनो, इकडून एक्झिट आहे. बघा, हे काही स्टॉल्स पण तुम्हाला लागतील एक्झिट करते वेळी. तुम्हाला काही घ्यायचं असलं तर तुम्ही घेऊ शकता. हे सगळ्या छोट्या छोट्या मूर्तीज आहेत गणपतीच्या वगैरे आणि हे सगळं वरती लॉकेट्स आहेत हे सगळे. इकडे पण स्टॉल आहे. तुम्हाला एक्झिट करते वेळी हे स्टॉल्स, छोटे छोटे स्टॉल्स तुम्हाला भेटून जातील. हे बघा, हे सगळे लॉकेट्स वगैरे आहेत, मूर्त्या आहेत, परत फ्रेम्स आहेत, देवाचे फ्रेम्स आहेत, Jivdani देवीचे फ्रेम्स आहेत, प्रसाद वगैरे आहे इकडे. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला इकडे भेटून जातील. त्यांना रोपवेने या आणि जाताना तुम्ही पायऱ्याने गेला तरी पण चालेल, कारण उतरण आहे ना, उतरण कळणार पण नाही आपला टाइम कसा गेला एक्झिट करते वेळी. बघणार ना, लिटरली अशी उतरंड आहे, फुल फुल उतरंड आहे आणि थोडं सांभाळून यावं लागेल एक्झिट करते वेळी जेव्हा तुम्ही एक्झिट करता.
मित्रांनो, एक आहे, मी एक्झिट करतो म्हणजे हालत खराब झाली. जर तुम्ही जर रोपवेने ना आलात आणि चालायचा जर तुमचा प्लॅन असेल ना भाई, हालत खराब होईल, लिटरली थकून जाल तुम्ही. एवढ्या पायऱ्या आहेत, तेराशे चौदाशे पायऱ्या आहेत, तर थकून जाल. तर तुमची काय मन्नत वगैरे असेल तर तुम्ही पायऱ्याने जाऊ शकता. ती मन्नत, तुमची इच्छा जी पण काय असेल ती पूर्ण होईल. कारण मी एक्झिट मारतो तेव्हा मला लोक जेव्हा येतात ना, एंट्री करतात जे दर्शनाला, त्यांची मी हालत बघून मी तुम्हाला सांगतोय, लिटरली काय काय लोक चालतात आणि मध्येच थकून बसतात आहे. तर पायऱ्या भरपूर आहेत. तर हे एक मंदिर आहे इकडे, सुंदर मंदिर आहे. एक्झिट करता करता खाली येता येता मला हा मंदिर भेटला. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो, माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. आणि एक तुम्हाला सांगतो, जेव्हा तुम्ही एक्झिट करता ना रोपवेने, जेव्हा तुम्ही येता आणि नंतर एक्झिट आहे, प्लीज एक्झिटने या, कारण एक्झिटने आलात ना तुम्ही, तिथून एक्झिट आहे ना, तिकडून तुम्हाला पूर्ण विरारचा व्ह्यू बघायला भेटेल. आणि आता गरमी आहे सध्या आणि हवा पण आहे, तर तुम्ही एक्झिटने या. रोपवेचे तुमचे जातील पैसे, पण येते वेळी एक्झिटने या, तुम्हाला बेस्ट व्ह्यू बघायला भेटेल.